छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाची महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली पाहणी. ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाची महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकतीच पाहणी केली आहे. रुग्णालयातील सोयीसुविधा आणि औषधोपचार यांच्यासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही, असं प्रतिपादन आयुक्त राव यांनी भेटीनंतर केले आहे. सरासरी बाराशेच्या घरात असलेली बाह्यरुग्ण संख्या सध्या बावीसशेच्या घरात गेली आहे. त्यामुळे विनामूल्य असलेल्या औषधोपचाराचा खर्चही वाढला आहे. हा जास्तीचा खर्च महापालिका तात्काळ उपलब्ध करून देणार आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आणि राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय येथील कायम पदांच्या भरतीसाठीही जलद कार्यवाही करण्यात येत असून लवकरच ही पदे भरली जातील, असं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी रुग्णालयातील सर्व विभाग, वैद्यकीय महापालिका वसतिगृह आणि परिसराची पाहणी केली. त्यानंतर सर्व वरिष्ठ अधिकारी आणि विभाग प्रमुख यांनी बैठक घेतली. या बैठकीत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर यांनी रुग्णालय आणि तसेच महाविद्यालय यांच्याशी याविषयी सविस्तर सादरीकरण केले. बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपनगर अभियंता Vikas Dhole, Shubhangi Keswani, dean doctor Rakesh Barote, doctor Swapnali Kadam इत्यादी उपस्थित होते.